नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalpataru educational services, Nagpur, Gadchiroli आणि चंद्रपूर. विद्यार्थी मित्रांनो, आज महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे ENGINEERING SPOT ROUND. बऱ्याचशा मुलांना आतुरता लागली आहे की स्पॉट राऊंड कसा असणार आहेत, त्यासाठी काय प्रक्रिया करायची आहेत. बऱ्याचशा मुलांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, कन्फ्युजन आहेत, ते या व्हिडिओच्या माध्यमातून त्या प्रश्नांचं, कन्फ्युजनचं समाधान करण्याचा प्रयत्न मी करतो आहे. बघा मित्रांनो, इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. तीन राऊंड झाले आहे. चौथा राऊंड आता अठ्ठावीस, एकोणतीस, तीसला आहे आणि एक तारखेला त्याचं अलॉटमेंट येणार आहे. त्यानंतर जे काही first, second, third vacant seat राहतील, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थमध्ये जे मुलं नंबर लागूनही जॉईन होणार नाही किंवा बरेचसे मुलं सोडून देतील, तर त्या सीट ज्या वॅकंट राहतील त्या स्पेशल एक स्पॉट राऊंड, त्याला Acap किंवा अगेन स्पॉट राऊंड या माध्यमातून भरलं जातं. तर त्या पहिले मागील वर्षीप्रमाणे कॉलेज लेवललाच भरल्या जात होत्या, यावर्षी पण भरल्या जात आहेत कॉलेज लेवलला, परंतु पहिले इंडिव्हिज्युअली कॉलेजला जाऊन अर्ज भरावा लागत होता. परंतु यावर्षी सी ई टी सेलने आपल्या लॉग इनमधून, आपल्याच विद्यार्थ्याच्या लॉग इनमधून लेफ्ट हँडला त्यांनी एक लॉग इनचं ऑप्शन दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या लॉग इनमध्ये, हे समजा लॉग इन असेल तर इथे बघा लेफ्ट हँडला fill edit institutional level application form, याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे शॉर्ट लिस्ट ऑप्शन फॉर्म येतील. तुम्ही तुमचे कॉलेज निवडा, युनिव्हर्सिटी वाईज ते फिल करा, त्याला प्रेफरन्स द्या. अशा दोन ऑप्शन आहेत तुम्हाला. इन्स्टिट्यूशनल लेवल म्हणजे मॅनेजमेंट कोटा, त्याचीसुद्धा जागा ऑनलाईन भरल्या जाणार आहेत, म्हणजे अर्ज करता येणार आहेत. त्यानंतर Acap कोटा, ज्या ज्यामध्ये तुम्हाला मॅनेजमेंटची तीन पट फी न लागता फक्त कॉलेजची जनरलची फी लागेल, असा Acap कोटा. यासाठी दोन्हीसाठी तुम्हाला लॉग इनमध्ये अप्लाय करता येईल आणि कन्फर्म करता येईल. तर याचं शेड्यूल कधी आहे मित्रांनो? याचं शेड्यूल आहे चौथा राऊंड झाल्यानंतर, पण त्यापूर्वीच तुम्हाला एक तारखेच्या आत अर्ज करायचे आहेत कॉलेज लेवलला आपल्या लॉग इनमधून. ते अर्ज मग सी ई टी सेल चार तारखेला प्रत्येक कॉलेजला पाठवेल आणि ते कॉलेज चार सप्टेंबर ते सहा सप्टेंबर या दरम्यान ते मेरिट लिस्ट लावतील. त्याच्यानंतर आलेल्या अर्जांमधून मेरिट लिस्ट लावून त्यांची पूर्ण प्रवेश प्रक्रिया राबवतील. त्यामध्ये तर शासनाने असं म्हटलं आहे की सर्व ट्रान्सपरंटपणे घ्या, परंतु प्रत्येक इन्स्टिट्यूट ट्रान्सपरंटपणे घेईल अशी संभावना प्रत्येक मुलाने ठेवू नये, कारण आजपर्यंत असं कधीही झालेलं नाही आहे. गव्हर्नमेंटनी यासाठीच ऑनलाईन अर्ज सुविधा ठेवली की संस्थेने प्रामाणिकपणे घ्यावं. परंतु कसं आहे की प्रत्येक कॉलेज वेगवेगळ्या आपापल्या परीने ते कंडक्ट करू शकतील, याच्यात काही हे नाही. परंतु चांगले कॉलेज आहे मित्रांनो की जे हा राऊंड अतिशय ट्रान्सपरंटपणे घेतात, ज्याचा नक्की फायदा होऊ शकतो. आणि ज्या मुलांना कॅप राऊंडमध्ये समाधानकारक कॉलेज नसेल मिळालं तर अकरा सप्टेंबर लास्ट डेट आहे मित्रांनो ॲडमिशन कॅन्सल करायची. जर तुम्हाला जर योग्य वाटत नसेल तर तुम्ही ॲडमिशन कॅन्सल करून घ्या. अकरा सप्टेंबर नंतर जर ॲडमिशन कॅन्सल केली तर तुम्हाला कसली फी परत मिळणार नाही. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की फी परत मिळावी तर तुम्ही अकरा सप्टेंबरच्या आत आपली ॲडमिशन तुम्ही कॅन्सलेशन करून ऑनलाईन कॉलेजला ॲप्लिकेशन देऊन तुमची फीज आणि डॉक्युमेंट रिफंड घेऊ शकता. पण अकरा तारखेनंतर जर शीट तुम्ही कॅन्सल केली तर ते तुम्हाला फीज परत देणार नाही. तर अतिशय सोपं आहे मित्रांनो. ज्यांना चांगलं कॉलेज मिळालं त्यांना Acapमध्ये पार्टिसिपेट करायची गरज नाही. ज्यांना चांगलं नाही मिळालं त्यांनी नक्की प्रयत्न करा. जर Acapच्या काउन्सिलिंग संदर्भात जर तुम्हाला योग्य गायडन्स पाहिजे असेल, काउन्सिलिंगची गरज असेल तर कल्पतरू एज्युकेशनल सर्व्हिसेस या ट्रस्टेड काउन्सिलिंग सेंटरला अवश्य संपर्क करा. एवढंच या प्रसंगी थांबतो. तुम्हाला तुमच्या करिअरसाठी शुभेच्छा देतो. जर अधिक काही माहिती लागली तर तुम्ही आमच्या helpline number seven five double eight double seven three one zero one या नंबरला संपर्क करा. Seven five double eight double seven three one zero one. पुढील माहितीसाठी, अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.